Maharashtra and Goa Bar कौन्सिलद्वारे नुकताच त्यांच्या वेबसाईटमध्ये नवीन बदल करण्यात आलेले आहे. जे विद्यार्थी कायद्याची पदवी प्राप्त केलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांनी एनरोलमेंट करण्यासाठी किंवा सनदसाठी अप्लाय करण्यासाठी महाराष्ट्र अँड बार कौन्सिलद्वारे ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया नुकताच राबविली जाते. अनेक विद्यार्थी कायद्याची पदवी केल्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशनबाबत बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आवश्यक डॉक्युमेंट्स कोणते लागतात आणि ती प्रक्रिया कशा पद्धतीनं करायची याची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी Advocate गोपाल चव्हाण. स्वागत आहे तुमचं आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलवर. Advocate होण्यासाठी कायद्याची पदवी प्राप्त केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन केल्या जाते. हे ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायची ही महाराष्ट्र अँड गोवा बार कौन्सिलच्या वेबसाईटवर आपल्याला दिसून येते. महाराष्ट्र अँड गोवा बार कौन्सिलने नुकताच त्यांच्या वेबसाईटमध्ये काही बदल केलेले आहेत. ते बदल तुम्हाला त्या स्क्रीनवर सविस्तर स्पष्टपैकी दिसत असेल. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर या वेबसाईटमध्ये झालेले चेंजेस तुम्हाला सविस्तरपैकी दिसत असेल. यामध्ये काही चेंजेस तुम्हाला खालील ऑप्शन्समध्ये ते स्पष्टपैकी वेबसाईटमध्ये शो केलेले आहेत. यानंतर या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाची माहिती ही पाहणार आहे की यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत. यापूर्वी डॉक्युमेंट्स जे लागत होते त्या डॉक्युमेंट्सपैकी काही डॉक्युमेंट्स आता नुकताच महाराष्ट्र अँड गोवा बार कौन्सिलने ॲड केलेले आहेत. ते डॉक्युमेंट्स आपण सविस्तर पाहूया. याच्यामध्ये बघा, ऑनलाईन अप्लाय करण्याआधी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तुमचं ड्रेस कोडवर तुमचा फोटो तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला 1 MBच्या आकाराचा तुम्हाला लागतो. त्यानंतर आधार कार्डचे दोन्ही साईडचे फोटो PDF स्वरूपात 1 MBच्या आकाराचा लागतो. त्यानंतर 10वीची मार्कशीट जे आहेत हे PDF स्वरूपात 1 MBपर्यंत लागते. त्यानंतर तुमच्या नावामध्ये जर काही बदल असेल, तुमच्या विवाहानंतर नावामध्ये जर काही बदल असेल किंवा नावामध्ये काही बदल असेल तर तसा एक प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र तुमचा PDF स्वरूपात लागतो. त्याच्यानंतर ट्रान्सजेंडरच्या बाबतीत वैद्यकीय प्रमाणपत्र जर असेल तर त्याची PDFसुद्धा 1 MBपर्यंत लागते. त्यानंतर तुमचं अपंगत्वाचे अपंग असेल कॅन्डिडेट तर अपंगत्वाचे प्रमाणपत्रसुद्धा 1 MBपर्यंत तुम्हाला तुमच्याजवळ असायला हवा. त्यानंतर SC STच्या बाबतीत जर असेल तर त्यांची कास्ट प्रमाणपत्रसुद्धा 1 MBच्या आकारापर्यंत पाहिजे. त्यानंतर सगळे LLBची पदवी आणि मार्कशीट तुमचे अवेलेबल तुमच्याजवळ असायला पाहिजे, जे की 1 MBची असायला पाहिजे. नंतर तुमची सिग्नेचर जे की पांढऱ्या पेजवर असायला पाहिजे.
यासोबतच जे प्रतिज्ञापत्र ज्याला ॲफिडेविट म्हणतो ते 3 ॲफिडेविट तुम्हाला लागतात. ते ॲफिडेविट आपण मागच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे हवेत किंवा त्यांचा फॉर्मॅट कसा आहे ते तुम्हाला सांगितलं होतं. ते तीनही ॲफिडेविट 1 MBच्या आकारापर्यंत पाहिजे आणि चांगल्या नैतिक चारित्र्याचं प्रमाणपत्रसुद्धा 1 MBपर्यंत तुम्हाला पाहिजे, जे की 10 वर्ष प्रॅक्टिस केलेल्या ॲडव्होकेटकडून तुम्हाला तो घ्यावा लागतो. अशीच माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय कसा करायची याची सविस्तर माहिती तुम्हाला सांगितली होती. आता नवीन पद्धतीने जे चेंजेस झाले आहेत वेबसाईटमध्ये, त्या वेबसाईटची नवीन पद्धतीनुसार ऑनलाईन कशा प्रकारे अप्लाय करायचा याचा व्हिडिओ आपण 2-3 दिवसामध्ये घेऊन येणार आहे. त्यामुळं ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच महत्त्वाची माहिती आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहील. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, मित्रांपर्यंत तुम्ही शेअरसुद्धा करू शकता.